प्रेक्षकांनो, नमस्कार. या ठिकाणी आत्मा मालिक संकुलनामध्ये नॅशनल लेवलची कबड्डी स्पर्धा जी आहे ती चालू आहे आणि आज सकाळपासूनच या ठिकाणी ग्राउंडवरती पूर्णपणे खेळाडू जे आहेत ते उतरलेले आहेत. अनेक राज्यातली खेळाडू या ठिकाणी आत्मा मालिक संकुलनामध्ये आलेले आहेत. या ठिकाणी 69वा इंटरनॅशनल जो गेम आहे तो कबड्डीचा सुरू झालेला आहे. राज्यातून 28 राज्यातले संघ या ठिकाणी उतरलेले आहेत. आज दुसरा दिवस आहे. काल या ठिकाणी आपल्या जे दादा विखे जे आहेत त्यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. आज आपण सकाळपासूनच या ठिकाणी आलो होतो. ग्राउंडवरती एकदम चकाचक जी आहे ती गर्दी या ठिकाणी विद्यार्थ्यांची पाहायला मिळते. या ठिकाणी कबड्डी प्रेमी जे आहेत ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेले आहेत. राज्यातून नव्हे तर देशातले सर्व संघ या ठिकाणी कबड्डीसाठी उतरलेले आहेत. मी कॅमेरामॅनला विनंती करतोय की कॅमेरा त्यांनी या ठिकाणी ग्राउंडकडे करायचा आहे. पूर्णपणे जी गर्दी जी आहे ती खचाखच भरलेली आहे. आत्मा मालिकच्या संकुलनामध्ये शिक्षक असतील, कोच असतील, विद्यार्थी असतील, या सर्वांचे या ठिकाणी परिश्रम पाहायला मिळत आहे. या ठिकाणी दोन सामने आहेत आणि यामध्ये महाराष्ट्र आणि दिल्ली या दोन राज्याचा सामना होताना आपल्याला बघतो आहेत आपण. यामध्ये महाराष्ट्राने जी आहे ती सरशी या ठिकाणी केलेली आहे. पॉइंट जर बघूया तर या ठिकाणी 7 आणि 10 असा पॉइंट या ठिकाणी सामना झालेला आहे. महाराष्ट्राने या ठिकाणी 10 पॉइंट घेतलेले आहे आतापर्यंत आणि दिल्लीने 7 पॉइंट या ठिकाणी घेतलेले आहेत 8 राऊंड पर्यंत. बघूया नेमकी दिल्ली जिंकते की महाराष्ट्र.